आषाढी एकादशी निमित्त पुण्यामधले चिमुकले वारकरी सजलेले आहेत. पुण्यामध्ये रस्त्यांवर चिमुकल्यांकडून विठू नामाचा गजर करण्यात आला. वारकऱ्यांची वेशभूषा करीत बालवारकरी विठुरायाच्या गजरात रमून गेले. विद्यार्थ्यांनी शाळेतच पुष्टाची पालखी बनवली. बालगंधर्व चौकामधून जय हरीचा गजर करत ही पालखी निघाली. या बालपालखी सोहळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूयात.
आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात सगळ्या पालख्या वारकरी जे आहेत ते दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि राज्यभरामध्ये आषाढी एकादशीचा माहोल आहे. पुण्यात देखील हे सगळे चिमुकले जे आहेत ते आता वारी जी आहे ती त्यांनी अनुभवलेली आहे. दिंडीच्या माध्यमातून त्यांनी जी आहे ती आपली स्वतःची शाळेची जी आहे ती पालखी काढलेली पाहायला मिळते आणि पुण्यातील रस्त्यांवरून त्यांनी प्रवास देखील केलेला आहे. आणि हे सगळे चिमुकले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि यांना जे आहे ते यांचे शिक्षक असतील, गुरुजी असतील ते या ठिकाणी घेऊन आलेले पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. नेमका काय उद्देश आहे अशा प्रकारची वारी, अशा प्रकारचा माहोल तुम्ही तयार केलाय?
दररोज सालाबादाप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी रॅली काढतो, जेणेकरून मुलांना त्याची जाणीव व्हावी की आपले साधू संतांनी आपल्यासाठी जे केलेलं आहे त्याचं महत्त्व काय आहे. असं म्हटलं जातं, साधू संता येती घरा तोची दिवाळी दसरा. त्याप्रमाणे लोकांना हा सण दिवाळी दसऱ्याप्रमाणे वाटावा किंवा तो एन्जॉय ते मुलं तुम्ही करताना दिसत असणार. आणि अजून एक म्हटलं जातं, त्यांचं संतांचं महत्त्व, त्यांनी केलेला त्याग, त्यांचं जे शिक्षणाचं महत्त्व आणि समाजाला दिलेली दिशा, जेणेकरून एक आदर्श समाज निर्माण होईल. येणारी पिढी भारतातील तरुण पिढी म्हटली जाते, तर त्या पिढीला संस्कार होणे गरजेचे असतात. ते संस्कार आपल्याला मुलांना आतापासूनच त्यांच्यात रुजवले गेले पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही ही रॅली आयोजित करीत असतो दरवर्षी सालाबाद.
बाल चिमुकले माऊली, काय माऊली कुठून आलाय तुम्ही? वारीला निघालाय काय? हा, नाव सांग तुझं, नाव सांग.
रुद्रांश हनुमंत पाटील.
बरं, हे आता हे कपडे ड्रेपरी कुणाची आहे माहितीये का? वारकरी झालाय, वारकरी झालायस का? हे सगळे चिमुकले आहेत, अनेकांनी अशा प्रकारची वेशभूषा परिधान केली. कोणाची वेशभूषा परिधान केली? कोण आहे?
तुकाराम.
संत तुकाराम.
हो.
अच्छा, एखादा अभंग वगैरे येतो का तुला? काय नाही?
नाही.
जय हरी माऊली म्हणत म्हणत नामघोष करत निघाला.
आलो आत्ता.
अच्छा, तुम्ही कोणाची वेशभूषा केली?
विठ्ठलाची.
विठ्ठलाची. दर्शनाला गर्दी होईल आता तुम्हाला उद्या.
हो, उद्याच येणार आहे दर्शन घ्यायला.
अच्छा, तर हे सगळे चिमुकले आहेत ज्यांनी वेशभूषा जी आहे ते अशा प्रकारे परिधान करून जे आहे ते पुण्यातील रस्त्यांवरती वारी जी आहे ती अनुभवलेली पाहायला मिळते. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.